गावात तर तू बघतोय तर कचरा खंडीभर झालाय.
गाव आहे का आपलं शान?
मग आता तेच मी सांगतोय, आता ती माणसं आल्यावर बघितल्यावर काय नंबर द्यायचे सांग बरं. त्याचा काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
आहे ना
आणि तेच कमी म्हणून आणखीन मिळून यायला लागल्या, ती डोक्याला ताप झाल्या.
कशाचा मार्ग काढताय कुणाच मिळून?
माझी र.
मग येऊ दे की पाहुणे आहे, यायला नको बी. काय तरी
अरे पाहुण्या यायला पाहिजे, बरोबर आहे. सासूचा फोन आलता आता.
बर.
सासू म्हणत्या त्या वर्दीला पाठवलं या, तिला घ्यायला जावा आणि तिचं लग्न ठरवा, लग्न करूनच पाठवून द्या.
तुम्ही नवीन आहे काय गावात?
अहो ते तलपण साहेबांना ओळखताय का तुम्ही?
अहो.
सरपंच मी.
ओळखताय का?
जिगरी दोस्त आहे.
दोस्तच आमचा.
त्याला थोन लावा थोन.
सुक्या, तुला फोन बॅलन्स नाही माझ्यात.
वनवाश्या.
अरे भाऊनी देखत मारू नकोस की गाबड्या लावते फोन हा हा, लावते लावते लाव
कधी बॅलन्स असतो का तू? हा लावतो लावतो अं, लावतो की.
लवकर लावा, लवकर लावा.
आता काय तुला पोरगी बघायची म्हणजे आता जाऊ दे आता. बर पोरगी आहे जवळचीच.
जवळ तिथं आहे पण ती माझ्याकडे तुटली नाही ना?
आ, आ, चोचरी नाही तशी चांगली आहे अ, आहे पण अ, बरी आहे तशी अरे येड्या
मग?
ते नव आज घर अगदी चकचकीत करून ठेवल्यास कोण येणार आहे वाटतं?
माझी बहीण येणार आहे ग.
अगं बाय बाय बाय.
अय्यो तुझी बहन येणार आहे कधी येते म्हणलं?
वय ही नवरा आमचा कव्वा धरणं गेलाय कुणास ठाऊक. ह्या बाबाच्या लक्षात तर हाय का नाही काय माहिती. गेला असेल गावाच्या उचापत्या कराय. गावचं सरपंच आहे ना व. तुला काय सांगितलं होतं ग काल फोनवर? काय सांगितलं होतं? गावात आल्यावर तोंड उघडू नको. हं? बोलली सगळ्या गावाच्या मोर आता कसं लगीन करायचं तुझं काय झालं होतं ताई? काय नाही झालं काय या पोरीला अक्कल म्हणून काय नाहीच.
आली थांब की जरा येऊस तर माहित काय तुला कुठं आलीस?
तुला स्वेटर बिटर का आहे का नाही का पहिलवा नाही म्हणून लई मी जास्त करायला लागलाय?
हे आपल्याला नाही बाजू थंड.
नाही ना?
ए, हे.
तुला बर्फा प्रदेशात सोडतो एखादी थांब
फक्त जरा कानाला वाजते म्हणून कानाला बांधले.
हम्म. बरं केलंस बरं.
बर बोल की कशाला बोलवलेस मला?